नवीन वर्ष आलं की आपण प्रत्येकजण काही ना काही संकल्प ठरवतो, पण वर्ष संपेपर्यंत त्यापैकी किती पूर्णत्वास जातात याचा आपण कधी विचार केलेला आहे का? वर्षानुवर्ष निघून जातात आणि दरवर्षी आपण सारखे सारखे तेच तेच संकल्प आपण करत असतो, पण त्यापैकी बहुतांश संकल्प हे कधी पूर्ण होतच नाही. नवीन वर्ष सुरू होऊन जवळजवळ पंधरा ते सोळा दिवस झालेले आहेत. त्यापैकी कितीतरी संकल्प मागेच राहिले असतील, फक्त एक ते दोन दिवस ते फॉलो केले असतील आणि नंतर मग ते सोडून दिलेले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर आपण कोणत्या प्रकारचे संकल्प करायला पाहिजेत आणि ते कशा प्रकारे आपण पूर्णत्वास नेऊ शकतो हेच पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षता Marathi Homemakerमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात पहिला मुद्दा असा की संकल्प ठरवण्यासाठी वर्षाची सुरुवातच पाहायला पाहिजे असं नाही. प्रत्येक नवीन दिवस हे एक नवीन वर्षासारखंच असतो. त्यामुळे जर समजा तुम्हाला आज वाटलं की नाही आपण काहीतरी करायला पाहिजे, तर ते करण्यासाठी आजपासूनच सुरुवात करा. त्यासाठी पुढच्या वर्षाची वाट बघायची अजिबात गरज नाही. दुसरा मुद्दा असा की सर्वात आधी आपण समजून घ्यायला हवं की आपण ठरवलेले संकल्प हे अपयशी का ठरतात. त्याचं कारण असं की आपण खूप मोठी आणि अवास्तव अशी अपेक्षा करतो, सगळं एकदम बदलण्याचा प्रयत्न करतो, फक्त मोटिवेशनवर अवलंबून राहतो, सातत्य अजिबात ठेवत नाही. खरा बदल एका दिवसात अजिबात होत नाही, तो लहान लहान सवयींमधून आणि हळूहळू होतो, हे आपल्याला समजायला हवं. यावर्षी स्वतःला असा प्रश्न विचारा, मला नक्की काय बदलायचं आहे? मी रोज अशी कोणती छोटी छोटी सवय सुधारू शकते? सर्वात आधी आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपायला शिका. आपलं आरोग्य ही आपली सर्वात मोठी देणगी आहे आणि तीच आपण जपली पाहिजे. यासाठी छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. पंधरा ते वीस मिनटं लवकर उठा, चाला, थोडासा हलका हलका योग करा, व्यायाम करा, आहाराकडे लक्ष द्या आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी सतत स्वतःची तुलना जी आहे ती इतरांशी करणं थांबा. सोशल मीडियापासून आपण दूर तर नाही राहू शकत, पण ॲटलिस्ट आपला वेळ जो आहे तो आपण मर्यादित ठेवला पाहिजे आणि स्वतःसाठी नक्कीच वेळ काढायला पाहिजे. आपली सर्वात मोठी चूक कुठे होते माहिती आहे? आपण सगळ्या गोष्टींमध्ये परफेक्शन बघतो, पण खरं तर आपण एखादी गोष्ट परफेक्टली करण्यापेक्षा ती कन्सिस्टंटली करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण पटकन गिवअप करतो. असं जसं जर तुम्ही विचार केला की मी रोज व्यायाम करेल, पण ते व्यायामामध्ये जर समजा तुम्ही चूक केली किंवा एखाद दोन दिवस जर तुम्ही व्यायाम नाही केला तर आपल्याला असं वाटतं की आता संपलेलं आहे, आपलं रुटीन जे आहे ते आता तुटलेलं आहे. पण नाही, तिसऱ्या दिवशी पुन्हा सुरुवात करा. प्रॅक्टिस मेक्स वन परफेक्ट, आपण ही फ्रेज ऐकलेलीच आहे. आणि प्रॅक्टिस म्हणजेच काय असते तर कन्सिस्टन्सी. एखादी गोष्ट जर आपण सातत्याने केली तर हळूहळू तुम्हाला नक्कीच त्याचे रिझल्ट्स दिसून येतात. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीवरती कधीही गिवअप करू नका. तुमच्याकडून जर एखादी चूक झाली तर त्या चुकीतून शिका आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करा.
आजकालचं आयुष्य इतकं फास्ट झालं आहे ना की पटापट कशी वर्ष निघून जातात हे कळतच नाही. आपण प्रत्येकजण सक्सेसच्या मागे, पैशाच्या मागे धावत असतो आणि खरं तर त्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. पण या सर्व गोष्टींमध्ये आपण आपल्या फॅमिलीला बॅकफुटला तर नाही ठेवलं ना, याचा नक्की विचार करा. आपण नेहमी आपल्या फॅमिली मेंबर्सला ना फॉर ग्रांटेड घेतो, पण आपल्याला माहिती आहे की आयुष्य जितकं धकाधकीचं आहे तितकंच ते अनप्रेडिक्टेबलसुद्धा आहे. त्यामुळे या वर्षाच्या रेझोल्युशनमध्ये ही एक गोष्ट नक्की ठरवा की जितका जास्तीत जास्त वेळ आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत म्हणजेच क्वालिटी टाईम स्पेंड करता येईल ना, तितका स्पेंड करण्याचा प्रयत्न करा. आपल्या दिवसभराच्या रुटीनमधून थोडासा टाईम काढा. मला माहिती आहे की कधीकधी शक्य होत नाही, आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत ते आपल्यापासून थोडेसे लांब राहतात, पण ॲटलिस्ट त्यांच्याशी फोनवरती बोलणं म्हणा किंवा जर समजा काही फंक्शन असेल तर त्या फंक्शनमध्ये थोडासा वेळ काढून फॅमिलीसोबत एक क्वालिटी टाईम स्पेंड करणं हे नक्कीच ठरवा. तुम्ही कितीही भारी संकल्प जरी ठरवले ना, तर जर तुमच्यामध्ये शिस्त नसेल तर ते कधीच पूर्णत्वास जाणार नाही. त्याच्यामुळे या वर्षाच्या रेझोल्युशनमध्ये ही एक नक्की गोष्ट ठरवा की स्वतःमध्ये शिस्त लावून घेणे. आता स्वशिस्त म्हणजे नक्की काय असतं, तर आपली इच्छा नसतानासुद्धा योग्य गोष्ट ही योग्य वेळेवरती योग्य रीतीने पूर्ण करणं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ठरवलेलं आहे की यावर्षी तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्याल, त्यासाठी नेहमी हेल्दीच खाण्याचा प्रयत्न कराल किंवा रोज दहा मिनिटे किंवा अर्धा तास तरी व्यायाम कराल. आता मी असं नाही सांगत की यामध्ये तुम्ही स्वतःचं मन मारायला पाहिजे. एखादा दिवस हा चीट डे असू शकतो, घरामध्ये काहीतरी सेलिब्रेशन आहे, काहीतरी स्पेशल खाण्याचं मन आहे, त्यामुळे काहीतरी हेल त्यामुळे काहीतरी अनहेल्दी किंवा जंक खाल्लं तरी काही हरकत नाही. पण पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्या रुटीनला आपल्याला यायलाच पाहिजे, म्हणजे पुन्हा हेल्दी काहीतरी खायला पाहिजे. एखाद्या दिवशी आपण व्यायाम स्किप केला, कंटाळा केला, it's okay, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी व्यायामाला सुरुवात करायला पाहिजे. तर यालाच खरं तर शिस्त म्हणतात. तुम्ही जर बाहेर जॉब करत असाल तर आपल्याला माहिती आहे की आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा अप टू डेट राहणं किती गरजेचं आहे. त्यामुळे नवीन काहीतरी स्किल शिकण्याचा प्रयत्न करा. एका कामकरी महिलेसोबत आपण एक होममेकरसुद्धा असतो आणि आपल्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमध्ये बॅलन्स करणं कधीकधी खूपच कठीण होऊन जातं. आणि जर हा आपल्याला बॅलन्स जमला नाही तर यामध्ये आपले फॅमिली मेंबर्स म्हणा, स्पेशली आपली जी मुलं आहेत ते खूप सारा त्रास सहन करतात. कधीकधी आपल्याला गिल्टसुद्धा येतो. मला असं वाटतं की आपल्या लाईफमध्ये आपल्याला कधीच असं रिग्रेट नाही आला पाहिजे की माझ्या जॉबमुळे माझे जे फॅमिली मेंबर्स आहेत, स्पेशली माझी जी मुलं आहेत, त्यांनी खूप त्रास सहन केलेला आहे. त्यामुळे आपल्या प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफमध्ये बॅलन्स करणं खूपच गरजेचं आहे. यासाठी सुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते चेकआउट करू शकता.
तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. I hope यामध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्हाला थोड्या तरी आवडल्या असतील. तुमचा जो फीडबॅक आहे तो कमेंटद्वारे नक्की व्यक्त करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला पॅरेंटिंग आणि होम मेकिंग संबंधीच्या टिप्स पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.